सो हॅलो गाईज, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या With Neha Patil या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गाईज, आता आम्ही पुन्हा चाललो आहेत जत्रेला आणि आपला एक काल पण एक व्लॉग आलेला आहे. जर तुम्ही तो बघितला नसेल तर पहिला जाऊन तो बघा आणि मग हा कंटिन्यू करा.
तो बघा.
तर आता जोडीला या दोघीच आहेत. हिमांशीला बोलतो चल चल, तर ती नाही आहे, तरी पण आपण ऊन लागते तिला.
ऊन लागते सांगते.
आता एकदा आपण तरी पण सांगूया, बघूया येते का.
आली तर आली.
आमच्या जोडीला बंटी दादा आहे आणि आता बघूया अर्धे जण जत्रेत जाऊन पण आले, त्यांनी काय काय आणले बघूया. चला.
बाय.
आमचे मोठे भाऊजी काल जरा बिझी होते म्हणून मी त्यांना घेतलं नाही. मग कसे आहेत?
चांगलं आहे, मस्त.
मस्त.
हा.
कारण तू काय आणलं ग?
यात्रा आमची फार चांगली गेली काल.
यात्रा तुमची मस्त भरले पण तुम्हीच जात नाही.
नाही, मी पाहुणे येतात म्हणून त्यांची व्यवस्था करायला.
हा बरोबर. तू काय आणलं? हे आणलं. ही बघा, ही हिमांशीला कधीपासून बोलतो चल चल, तर नाही येत, तिला ऊन लागते. चल ना ग. ही आमची ताई आणि भाऊजी, त्यांची आज अॅनिव्हर्सरी आहे. Happy anniversary.
Thank you.
भाऊजीला बघ एवढी झोप.
Anniversary कशी सेलिब्रेट होते बघा.
हे बघा, गाजर हलवा खाऊन खाऊन. चला तर, चला तर
कॉस्ट्युम बघा, कॉस्ट्युम.
हे मला काय थोडं एकमेकाच्या करा.
जरा भरवा, जरा एकमेकांना भरवा.
हा.
अगं का ना तू? ओ ये. हिमांशीची मम्मी म्हणजे बबलीची आत्या. तुम्ही जाऊन आल्या ना?
मी जाऊन आलो, मंगळसूत्र पण घेऊन आली, फिरून आलो आम्ही.
खूप काय काय आणले बघा.
युट्यूबला टाकेल मम्मी तुझं बघ.
मग हे दुसरं हे पण मंगळसूत्र आणलेलं आहे. आमच्या दादाला दुधी हलवा आणलेला आहे, मोठ्या दादाला वडापाव आणला मी.
काय आणले ते? तोरण मस्त आहे.
तोरण दरवाजाचं. मग
आता निघायचं तर बंटी दादा बघ झाडू मारायला लागलाय. बंटी चल,
पाला पाला.
पाला पाला नाही, बाला बाला. चला तर गाईज, पुन्हा एकदा जत्रेत आम्ही आलेले आहेत आणि आज खूप गाड्या वगैरे चालतात. काल रात्री गाड्या बंद होत्या, आता जत्रा कमी आणि बाजाराची वाईब देते. चला, मी काय घेतलं?
रेडी.
घेतली सुरुवात.
घरी गेल्यावर आम्ही ऐकणार आहे.
हे ती वाली बॅग दाखव, ती तू खांद्यावर घेतली ती. ही बघा गाईज, ही पण एक घेतली आम्ही. खूप बॅग्स घेतल्या आम्ही.
आम्ही बॅग एवढे पैसे आहेत आमच्याकडे नाही, एवढा पैसे नाही ठेवायला जागाच नाही म्हणून बॅग घेतली.
Per person one bag. सगळ्या जत्रेमध्ये येणारं फेमस मिठाईचं शॉप राणा स्वीट्स. चला काहीतरी घेऊया. गाईज, आता आम्ही ना चष्मा घ्यायला लावलाय, गॉगल. हा ही बा आमची दरवर्षी एक चष्मा घेणं is mandatory. घाल बघू बंटी आता. हा अरे अरे, अच्छा तू दिख रहा है तू. काही जत्रेत फिरून आम्ही जाम कंटाळलो, because एवढं ऊन आहे, एवढं ऊन आहे ना, त्याच्यामुळे फिरायला नुसतं कंटाळा आला. आता आम्ही चाललो, आता बाहेरून निघालेत रस्त्याला, चाललो घरी. चला, इथे कुस्त्यांचे सामने सुरू आहेत. तर गाईज, एवढी जत्रा फिरून फिरून आम्ही आता थकलो आणि इथे बसलेत. हॅलो हॅलो, कोणाच्या इकडे बसलेत काय माहिती नाही कोणाचे, पण इथे बसलेत कारण थकायला झाले.
काय माहिती.
आणि आमचा दादा गेलाय रिक्षा आणायला, सॉरी बिर्याणी आणायला गेलाय, रिक्षा घेऊन बिर्याणी आणायला गेलाय.
बिर्याणी
तर आम्ही त्याचा वेट करतो, आता बघूया कधी येते. फायनली दादा आलेला आहे. ये! आणि बिर्याणी पण आलेली आहे. सो गाईज, आता जत्रेतून फिरून आम्ही फायनली ताईच्या घरी आलेले आहेत. आणि बबली, कसं होता एक्सपिरियन्स?
आम्ही सतत फिरून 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 एका जागेवरच फिरत होतो. काय ना भेटलं, पण काहीच नाही.
म्हणजे असं गॉगल पाहिजे होता, जे तुम्ही बघितलाच की आम्ही घ्यायला लागलेलो, पण नंतर बघितलं तर सेम सेमच पॅटर्न होते, मग आम्ही नाही घेतले.
गॉगल पाहिजे होता, गॉगल पण नाही भेटला आम्हाला. छपरी.
छपरी वाटत होते एकदा, मग आम्ही नाही घेतले.
छपरी होती, छपरी.
तर गाईज, आता तर आम्हाला खूप कंटाळा आलाय. आता मी जेवतो आणि मग झोपतो.
कंटाळा आला.
मी इव्हनिंगला आम्ही कुठेतरी जाऊ, काहीतरी दाखवायचं.
ते तुम्हाला सांगू गेलो तर कुठे गेलो तर
हा, गेलं तर दाखवूच तुम्हाला, काहीतरी एक्साइटिंग करायचा प्रयत्न करू जीवनात आमच्या.
करू.
चला नंतर भेट.
आणि वरती ते पॅन्ट येते, हे बघा.
हा, आणि तर तुम्हाला वाटेल काय आहे. ठीक आहे, चला भेटूया नंतर. Bye. Hello guys, good evening. तर आता मस्तपैकी झोपून आम्ही उठलेत. हिच्या तोंडावर दिसत असेल आणि माझे पण मस्त झोपलेलो आम्ही. आणि आता आम्ही चाललेत
डोंगरात चाललोय आंब बघायला.
डोंगर, म्हणजे काय भेटते का बघूया आपण. चला
चला बघूया.
चला बघूया. सोबत आहे आपल्या हिमांशी आणि जीत आहे, इथे बबली आहे आणि मी. सनसेट बघा एवढा भारी झालाय. ते तळ आहे इकडे आणि ते ताईचं घर आहे.
आम्हाला बीचवर जायची गरज नाही.
भारी ना? चला, आता जाता जाताच एवढं जंगल सारखी वाईब यायला लागली. पहिल्या येता येता आम्हाला पहिल्यांदा दिसलेला आहे एक पहिलाच आंबा.
छोटूसा.
छोटूस आहे.
केसरी आंबा आहे हा.
हा मग.
जो पिकतो का?
हा, आणि मोठी आमची लिंबूची झाड.
अगं पिकेल ना. हे ते बघ पुढे बघ एवढे आहेत. हे बघ इकडे पण
हा, हे पण केसरीच आहे. ही लिंबू केसरी बोलते याला.
टू मच. हे बघ,
आंबेच आंबे आता दिसतील.
हे पहा,
हा लिंबू केसरी आंबा.
बापरे, टू मच मँगो.
चला, अजून काय काय आहे?
हे बघ चिकू चिकू.
फक्त आंबाच आहे.
नाही, चिकू आण नाही काय चिकू झाले बघ.
बघू. हे बघ, इथे एक छोटूसा चिकू आलाय. काय दिसत नाही रे तू?
चला.
दिसत नाही पाठवून आम्हाला काय.
काय चिकू काय पाठवून देऊ तुला? आम्हाला चिकू खावायला मिळत नाही.
चला, आता आपण अजून पुढे पुढे जाऊन बघूया की काय काय आहे. चला ना.
चला ना गडे.
जीतनी मला सांगितलेलं का खोपटीपर्यंत यायचं आणि खोपटी आली पण. मी बघा थकल्या जरा नाही चालत तर. काय काय आहे दोरीचा आंबा?
दोरीचा आंबा. यो काय एक आहे यो.
अख्खी दोरीचेच आंबे आहेत ना, मग इकडे.
अगं पण काही आहे मला दिसू दे.
हे बघ, हे बघ.
अगं अगं अगं, एवढूसा छोटूसा.
तो छोटूसा आणि त्याच्यावरती.
ओ, इथे आहेत. हे बघा, ही लाईट आहे केवढी भारी वाटते ना. काय जीत, तू काय पाठवीत नाही पण आम्हाला.
आंबाच नाही झालं तर काय पाठवू?
काय नाही झालं, हे काय आहे?
आताही 2-3 आले. फणसचं झाड आहे आणि त्याला फणस आलेले आहेत.
एवढा धावत कशाला गेला? हो, थांब थांब थांब. काजू. हो हो,
एक काजू मिळले.
काजू मिळाला. हे बघा, जीतने एक आंबा तोडलाय. एकदम गोड वास सुटला लगेच. चीक बघ.
आंबे.
कुठे? केवढूच झाड आहे ना हे.
फर्स्ट आणि हा बाठाया. फर्स्ट आणि सेकंड टाइम आंबा आलेला आहे याला.
म्हणजे फर्स्ट आणि सेकंड टाइम म्हणजे सेकंड टाइम आलेत.
हा.
हो, एवढूसं झाड आहे बघा आणि त्याला आंबे बघ केवढे आलेत. आणि जे दाखवायला मला जीतने इकडे आणले ना, ते फायनली आम्हाला दिसलेलं आहे.
हे बघा फणस.
हे बघा, तिथे फणस. हो, अजून छोटे छोटेच आहेत ना.
हा, अजून वरती पण आहेत.
जीत आमच्या वाडीतच येत असते अख्खा वेळ. घे. हे बघ, हात अख्खा ना असं चिकट चिकट झालाय. चिक आंब्याची तर मला बातच वेगळी वाटते. रंग बघ एवढा भारी आलाय, एकदम रेडिश. खूप सारी झाडं आणलं तुमची.
खूप सारी, खूप सारी आहेत.
<laughs>
खूप सारी, खूप सारी.
मोये मोये. चला, आता आपण परत खाली जाऊया, because त्या दोघी जणी ना तिकडे खोपटी आहे ना, तिथेच थांबलेत. मग आपण पण जाऊया. चला. इथे बघा, छोटी छोटी जांभळं आलेत, पण ती अशी करवंदासारखी वाटतात ना. खा आता तू तर खायला पण लागलं तर मी खातो.
गोड आहे, तोंडावरून तर नाही वाटत. ही बघा, इथे जांभळा आलेत खूप सारे आहेत तशी वरती वगैरे. चला आता आम्ही चाललो परत खाली, म्हणजे जास्त वरती चढलोच नव्हतं ॲक्च्युलीमध्ये, because आता संध्याकाळ होत चाललं आहे ना, तर आपण चाललो तिकडे कुठेतरी घेऊन चाललो तुम्ही लोक. एक आंबा घेतलाय, बाकीची घरी पण आहेत ताईच्या. चला. सो गाईज, जसं की तुम्हाला माहितीच आहे की आज ताई आणि भाऊजीची Anniversary आहे, तर आता त्यांचा पण केक कट करूया. चला, फोटोशूट चल रहा है इनका.
करा.
चला.
हे बोला, पण मी बोलू.
हा, happy anniversary to you, happy anniversary to you, happy anniversary dear ताई आणि भाऊजी. जीत कधीपासून इकडे Anniversaryचं गाणं सर्च करते आणि तोपर्यंत केक पण कापून झाला. काय आणले? ओ my God Babli, हे घ्या भाऊजी.
कॅडबरी दे ना इथे.
अरे अर्धी जण Anniversaryलाच नव्हती. अरे बाहुबली, बाहुबली आला. वराड्याचं सामान. Welcome welcome. तर येस गाईज, आता ताई आणि भाऊजीच्या Anniversaryचा केक तर कट करून झाला, नंतर काय काय होईल, पण आता मी आपल्या व्लॉगचा एंड इकडेच करते.
एंड कर. रात्रीचं दाखवायचं नसते.
रात्रीचं दाखवायचं थांब थांब, म्हणजे रात्री हाय काहीतरी थोडंसं खाने पिने का सोय किया है इन्हें हमारा इन्होंने.
रात्रीचे रात्रीचे खेळ दाखवायचे नाही.
तर 3 दिवसाचा उपवास सुटणार आहे ना, मग बरं जाऊ दे, ते नाही दाखवायचं तुम्हाला.
3 दिवसाचा उपवास सुटणार आहे. दाखवायचं नाही, लोक सांगतील केवढी घाई झाली.
मग येस, मी आजच्या व्लॉगचा एंड इकडेच करत आहे. जर तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक करा, विसरू नका.
आणि कॉमेंट्समध्ये सांगा कसं वाटलं. आणि तोपर्यंत बाय बाय.